हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच मी अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट तयार होणारं KFCचं चिकन दाखवणार आहे. त्यासाठी आपण किती चिकन घेतले ते सुद्धा सांगणार आहे, कोणते मसाले वापरायचे आहेत. अगदी घरात जे मसाले अवेलेबल असतात बऱ्याचदा किंवा खूप इझिली जे मसाले आपल्याला अवेलेबल होतात त्यातनंच मी तुम्हाला परफेक्ट अशी रेसिपी दाखवणार आहे. जराही कळणार नाही की हे बाहेरनं आणलेले आहेत की मग घरी केलेले आहेत. खूप कमाल होतात. नक्की या पद्धतीने एकदा तरी करून पहा. आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर शेजारील बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. माझ्या चॅनलवरती खूप सोप्या आणि साध्या रेसिपी असतात ज्या खूप लवकर गृहिणींच्या लक्षात येतात, अशा पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे अशाच सोप्या रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. जास्त वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी चिकन घेतले अर्धा किलो. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. सगळ्यात आधी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. अद्रक लसणाची पेस्ट रेडीमेड घेतलेली आहे, तुम्ही घरी केली तरी चालेल. त्यानंतरनं कलरसाठी मी फक्त इथे बेडगी मिरची पावडर वापरते आहे. आणि त्यानंतरनं आपल्याला चिकन 65चा मसाला जो मिळतो तो वापरायचा आहे. जर हा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही काळी मिरी घातली तरी चालणार आहे, पण ह्या मसाल्यामुळे खूप जास्त छान टेस्ट येते. तर हा मसाला स्किप करू नका, नक्की घाला. आणि तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटसुद्धा ॲड करू शकता लाल मिरची पावडर. मी मुलांसाठी करते आहे त्यामुळे मग मी तिखट ॲड करत नाही आहे. चिकन 65 मसाला ऑलरेडी थोडासा स्पायसी असतो तर तेवढं इनफ आहे. आता हे व्यवस्थित छान मी चोळून घेते आहे. व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून मसाला मीठ सगळं व्यवस्थित लागलं जाईल. आता त्यानंतर ना आपण ह्याचं पीठ तयार करून घेऊया. पीठ तयार करायला खूप सोपी मेथड आहे. मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे जेणेकरून आपल्या पिठालासुद्धा एक टेस्ट येईल स्वतःची. आणि त्यानंतर ना चिकन 65 मसाला थोडा घालणार आहे मी, अगदी थोडा घालायचा आहे. आता हे मसाले आणि मीठ पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. ते लक्षात घ्या, स्पूननेच हलवायचा, हाताने हलवायला गेलं की मग ते नीट मिक्स होत नाही, स्पूनने शक्यतो व्यवस्थित मिक्स होतात. आता हे मिक्स करून झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी, अगदी झटपट होते, त्यामुळे बाहेरून आणण्यापेक्षा घरीच करत जा, म्हणजे हेल्दी राहतं. आपण चांगल्या तेलामध्ये तळतो, बाहेर कशा तेलात तळतात ते आपल्याला पण माहीत नसतं. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. आता इथे चिकनचा एक पीस घेतलेला आहे मी, तो त्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आधी, त्यानंतरनं पाण्यामध्ये सोडायचा आणि मग लगेच पाण्यातनं बाहेर काढायचा. खूप जास्त वेळ पाण्यात ठेवायचा नाही, अगदी 5 ते 6 सेकंद फक्त पाण्यामध्ये ठेवायचा आहे तो. बाहेर काढायचा, थोडं पाणी निथळून द्यायचं आणि त्यानंतरनं पुन्हा ह्याला पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. हलक्या हाताने लावायचं आहे, उलटं पालटं करून फक्त असं पीठ लावून घ्या व्यवस्थित सगळीकडनं. आणि पीठ लावून झाल्यानंतरनं ह्याला डस्ट करायचं आहे, म्हणजे असं थोडंसं त्याचं पीठ जे काही शिल्लक असेल ते पाडून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होईल, वरची जी लेअर आहे ती खूप अशी पिठाळ लागणार नाही किंवा खूप जास्त पीठ होणार नाही. ज्या पद्धतीने मी त्याचं पीठ काढते आपटून त्या पद्धतीने काढून टाका, म्हणजे पीठ खाताना जास्त लागत नाही आणि छान लागतात आपले जे चिकन आहे ते खूप छान लागतं. आता तळण्यासाठी तेल कसं घ्यायचं, तर तेल गरम करून घेतलेलं आहे मी आधी आणि मग गॅस मीडियम केलेला आहे. मीडियम फ्लेमवरती हे छान तळून घ्यायचे ते एक कमीत कमी 10 मिनटं तरी. लेग पीसला शिजायला वेळ लागतो थोडा, कारण की पीस मोठा असतो, पण बाकीचे छोटे पीस आहेत ते पटापट तळून होतात. मध्ये मध्ये ह्याला आलटीपलटी करत राहायचं, म्हणजे मग सगळीकडनं व्यवस्थित हे तळले जातात आणि कच्चं राहणार नाही आतमध्ये. एक 10 ते 12 मिनटामध्ये व्यवस्थित छान तळून होतं. छोटे पीस असतील तर 7 ते 8 मिनटामध्ये सुद्धा होतात. मीडियम गॅस ठेवायचा, खूप जास्त बारीक गॅस करायचा नाही आणि खूप मोठासुद्धा ठेवायचा नाही. अशा ह्याच्यावरती आता मी हे काढून घेणार आहे. एक 10-12 मिनटं झालेले आहेत, हे पीस काढून घेतलेत. आता जे छोटे पीस आहेत ते सुद्धा असेच तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय आपलं चिकन 65 झालेलं आहे आणि अगदी जसं KFCमध्ये मिळतं तसंच होतं. त्यामुळे नक्की एकदा करून पहा. केल्यानंतरनं मला सांगायला विसरू नका कसं झालेलं ते. अगदी परफेक्ट शिजलंसुद्धा जातं आणि त्याची टेस्टसुद्धा खूप जास्त कमाल आहे. त्यामुळे नक्की करून पहा. मेयोनीजसोबत, तंदूर मेयोनीजसोबत, कशासोबतही एन्जॉय करा. आणि व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करून घ्या. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.